नमस्कार, मी साईराज सावंत. आपण आहोत नगरपंचायत मंडणगडच्या हद्दीमध्ये असलेल्या स्मशानभूमीजवळ. स्मशानभूमी सुशोभीकरण आणि जो बांध घातलेला होता आपण पाहू शकतो, ह्या पाण्यालगत हा बांध घातलेला होता आणि निकृष्ट दर्जाच्या कामामुळे हा बांध अशा प्रकारे कोसळलेला आहे. कामाची क्वालिटी कशी असावी काय याची कोणतीही जबाबदारी इथे दिसत नाही आहे. यंत्रणेने कशामुळे हे काम केलं आणि जो ठेकेदार होता त्याने पण त्याच्याकडनं काय बॉन्डिंग होतं, काय विषय होता हा काही समजत नाही आहे. आपण पाहू शकता काय अवस्था झाली आहे. माझ्यासोबत आहेत विनोददादा आणि आदेशदादा, दोघेही नगरसेवक आहेत. पण मी तुम्हाला विचारतो की हे कुठल्या कामाची पद्धत आहे, आपण आपले काय विचार आहेत?
मला वाटतं त्याच्या आधी ज्यावेळी 16 नगरसेवक राष्ट्रवादी निवडून आले होते आणि तेव्हा एक मार्गी राष्ट्रवादी सत्ता होती आणि त्यावेळी अशी अनेक कामं झालेली आहेत. त्यातलंच एक उदाहरण आहे, मंडणगड नगरपंचायत हद्दीतील हे सुसज्ज असं स्मशान शेड तेव्हा स्मशान बांधलं होतं. जवळजवळ 40 लाख रुपये खर्चून हे बांधलेले आहे. आता आपल्याला कळत असेल आपल्याला हे बांधकाम कशा प्रकारे केलेलं आहे. ज्या ठिकाणी बांधकामाची गरज आहे, म्हणजे ज्या ठिकाणी RCC किंवा मासवाल बांधण्याची गरज होती त्या ठिकाणी तकलादू बांधकाम केलेलं आहे जांभ्या चिऱ्याचं. आणि ते आता आपल्या सगळ्यांसमोर निदर्शन येतं आहे की काय केलेलं आहे. कोणी त्यावेळी असं विरोधक नसल्यामुळे एक मार्गी नगरपंचायतचा निधी आणून वाटेल तसा खाण्याचा प्रकार त्यावेळी तत्कालीन बांधकाम सभापती असतील किंवा त्यावेळचे कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांनी हे केलेलं आहे.
आपलं काय मत आहे?
मुळामध्ये या पाण्याचा जो प्रवाह आहे त्या ठिकाणी मासवाट किंवा कॉन्क्रीटच्या असणं गरजेचे होते, परंतु अशा जांभ्या दगडाचं बांधकाम करण्याने ते कोसळणारच होतं. तर संबंधित यंत्रणेने याची त्वरित दखल घ्यावी.
मला आपल्याला विचारायचं आहे, जी गांधी चौकात जिल्हा परिषद शाळा आहे तिथे पण तो बांध घातलेला होता, तो आता परत तो खालच्या साईड कोसळला आहे, तर त्याच्याबद्दल काय मत आहे आपलं?
हो, आम्ही मुद्दाम जेव्हा समजलं तेव्हा पाहणी करून आलो आम्ही. त्यावेळी याच म्हणजे गेल्या 2 ते 3 महिन्यापूर्वी ते बांधकाम झालेलं होतं आणि ते 2 ते 3 महिन्यानंतर झालेलं बांधकाम आज पावसामध्ये कोसळलं. त्यामुळे कळेल की त्या कामाची गुणवत्ता काय होती. आणि इतकंच नशीब आहे की त्यावेळी शाळा नव्हती, मुलं नव्हती, नाहीतर मोठा अनर्थ घडला असता. आणि यापेक्षा आणखीन काय बोलायचं की स्वतः असलेले आता उपनगराध्यक्ष वैभव कोकाटे यांच्या वार्डमधलं ते काम आहे. काम कशा प्रकारचं आणायला पाहिजे आणि कसं करायला पाहिजे याचंच माहिती जर त्यांना जाणीव नसेल किंवा माहिती नसेल तर ही अशीच परिस्थिती असणार आहे. आज नगरपंचायतीला अक्षरशः धुवून खाण्याचं काम हे सत्ताधारी करतायत, त्याची समोर समोर उदाहरण दिसत आहेत.